10च दिवसात तुमच्या घरामध्ये किती सुख नांदतं, किती आनंद प्राप्त होतो. घर खेळ अगदी मनापासून घरातली लक्ष्मी कधीच कमी होणार नाही, याची शाश्वती या कुलदैवताच्या पूजेने येईल. म्हणून काय काय सांगितलं? चंदन माहिती आहे, कुंकू, अजून भस्म, त्यानंतर एक कोळसा, बरोबर, आणि एक असं हे असतं गुगुलसारखं, त्याला बुबुल का काहीतरी म्हणतात असं, हां असं असतं ते, ते ठेवलं आणि ते एवढं एकत्र करायचं, एक हळकुंडाचं मोठं हळकुंड टाकायचं, त्याला एक असं लाल दोऱ्याने म्हणा ते बांधायचं. आणि आपण ज्यावेळेस घराच्या बाहेर जातो आतल्या बाजूने ते एक खिळा ठोकायचा, पितळी असेल तर खूप चांगला ठोकायचा आणि आतमध्ये ते लावून द्यायचं. तुमच्या घरामध्ये ती कुलदैवता एवढं सुख देईल का तुम्ही म्हणाल काय एवढी शक्ती आहे, वाईट शक्ती ती कधीच.